नमस्कार, महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सर्वात लक्षवेधी ठरलेली निवडणूक म्हणजे तासगावातल्या प्रभाग क्रमांक 2 मधली निवडणूक. या प्रभाग क्रमांक 2 मध्ये अपक्ष म्हणून उमेदवार लढवत आहेत राजेंद्र चव्हाण. आज ते आपल्या स्टुडिओमध्ये आलेत आणि त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी आपण नमस्कार.
नमस्ते.
राजेंद्र चव्हाण हे आत्ता प्रभाग क्रमांक 2 मधून अपक्ष उमेदवार लढवत आहेत. या त्या निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका काय आहे आणि नेमके कशासाठी ते आज निवडणूक लढवत आहेत त्याबद्दल आपण जाणून घेऊया. चव्हाण साहेब, आपला नेमका राजकीय प्रवास कसा झाला?
माझा प्रवास हा सामाजिक कार्य करण्यासाठी झाला आहे, राजकारण करण्यासाठी झालेला नाही आहे.
बरं, हो.
ते पहिल्यापासूनच मी सामाजिक कार्य करत आलेलो आहे. 2006पासून सामाजिक कार्यच करतो आहे. त्यासाठी दुर्गामाता मंडळ आहेत, गणपती मंडळ आहेत, क्रीडा संस्था आहेत मग आपल्या, त्यातून लोकांचा विकास कसा होईल एवढंच बघतो आहे. सगळ्यांच्या सुखसोयी देण्याचा प्रयत्न करतो आहे.
एकूण प्रभाग 2ची रचना कशी आहे?
प्रभाग रचना सर्व जाती धर्माचे लोक यात राहतात. त्यात मुस्लिम समाज राहतो, माळी समाज आहे भरपूर, डोंबारी समाज राहतो, परत भरपूर असे सर्व जाती धर्माचे
म्हणजे एकूण हा मतदार वॉर्ड जो आहे प्रभाग तो थोडासा संमिश्र आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही शहरी भाग आहे, काही मळे भाग आहे आणि मला वाटतं इंदिरानगर झोपडपट्टीसुद्धा त्याच्यामध्ये आहे, म्हणजे थोडंसं आहे.
संमिश्र जाती समाज मळे भाग आहे. बरोबर बरोबर.
या प्रभागामध्ये तुम्ही फिरला, त्या प्रभागामध्ये सध्या स्थिती काय आहे, नेमकं कोणते कोणते प्रश्न आहेत?
भरपूर झोपडपट्टीत भागात जाताना तिथे पुलाची व्यवस्था आज अखेर कधी झालेली नाही.
झाले, बरं
आज अखेर बघतोय प्रत्येकजण इलेक्शन आलं की त्याच्या आश्वासन देतात, पण निवडणूक झाली की तसेच आश्वासन राहतात. हे मला ह्या निवडणुकीत ते पूर्ण करायचं आहे. नगर पुनर्विकास त्यामध्ये आपणाला त्या तिथे लाईटची सोय करणार आहे, पाणी पुरवठा पूर्ण करणार आहेत आणि हे झाल्याशिवाय मी ती स्वस्त बसणार नाही.
बरं, ओके,
हे तिथं ओघळ आहे, पुंदी रोडला ओघळ आहे, ते पूर्णपणे बंदिस्त करणार, हे पहिलं माझं धोरण आहे.
बरोबर,
तसंच परिसरातील लहान मुलं, वृद्ध लोकं आहेत, त्यासाठी बगीचा, मनोरंजन पार्क हे तयार करणार आहे.
ठीक.
तसेच खाजगी शाळेच्या तोडीस तोड नगरपालिकेची शिक्षण मंडळाची शाळा तयार करणार आहे.
मला वाटतं चव्हाण साहेब, आपण यापूर्वी बऱ्याच वेळेला, आता मगाशी मी समाज राजकारण म्हणालो, पण तुम्ही <laughs> जाणीवपूर्वक समाजकारण म्हणाला. हे समाजकारण करत असताना मला वाटते 2 किंवा 3 टर्म आपण नेहमी या परिसरामध्ये प्रभागाच्या उमेदवारीसाठी आग्रही मागणी असायची,
मी समाजकार्य करत असताना लोकांच्या काही अडचणी नगरपालिकेत मार्फत होत होत्या, त्या नगरपालिकेत गेल्याशिवाय आपणाला त्या सुविधा लोकांच्या समस्या सोडवू शकत नाही, हे तिथल्या जनतेच्या मनात आलं आणि सगळ्यांच्या आग्रहाखातर हे मी ह्याला प्रयत्न केलेला आहे.
सोडू शकत नाही. ओके,
2 ते 3 वेळा मी प्रयत्न केला, परंतु त्या त्या राजकारणाच्या त्या त्या स्थितीच्या वेळेला नेत्याच्या काही मनात आलं हे काही त्यांनाच माहीत.
पण मला का त्यांनी उमेदवारी काही दिलेली नाही, परंतु ह्या वेळेला जनतेनंच ठरवलं की आपला वार्डातला माणूस, आपल्या भागातला माणूस पाहिजे, हे त्यांचे आग्रह असताना मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
म्हणजे एकूणच ह्या प्रभागातल्या लोकांना नेमकी कशी उमेदवारी अपेक्षित आहे?
पहिल्यांदा सांगतो की आमचा प्रभाग हा भयमुक्त, तसंच तासगावसुद्धा भयमुक्त करण्यासाठी शहर याची सुरुवात माझ्या वार्डातून व्हावी यासाठी जनतेनेच ठरवले की आपला अपक्ष उमेदवार अर्ज भरा.
शहर, ओके, त्याची सुरुवात मला वाटतंय. ओके
त्या दृष्टीने मी भरलेला आहे आणि याची सुरुवात माझ्या वार्डातून करतो आहे.
ओके. तुम्ही जी तुमची उमेदवारी म्हणताय ती नेमकी शाश्वत कशी आहे? म्हणजे तुमच्या उमेदवारी नेमके प्लस पॉईंट कोणते आहेत?
सगळ्यात सांगतो मी पहिल्यांदा सुशिक्षित, माझं शिक्षण MA BPEd आहे असं आहे, आणि त्याचा उपयोग वार्डातल्या जनतेसाठी व्हायला पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी झाला पाहिजे.
बरं, अरे वा, छान.
आणि नगरपालिकेत गेल्यानंतर त्या वार्डाची समस्या आहे हे सांगताना तिथला नेता कसा असावा हे जनतेने ठरवायचं आहे. त्या
म्हणजे एकूणच की तुम्हाला या प्रभागाचा जो नगरसेवक आहे तो तुम्हाला स्वच्छ चारित्र्याचा आणि वेल एज्युकेटेड, जो सुशिक्षित असावा, जो लोकांचे प्रश्न जाणून सभागृहामध्ये मांडेल आणि त्यांना न्याय मिळवून देईल असा उमेदवार असावा म्हणून.
स्वच्छ असावा असं जनतेचंच मत आहे.
मला वाटतं तुम्ही सुरुवातीला अर्ज हा एका पार्टीकडून भरला होता, तो मिळाला नाही, त्यानंतर तुम्ही तुमचा स्वतःचा अपक्ष अर्ज चालवला. पण असं असताना आता तुम्हाला कोणती पार्टी एखादी अप्रोच झाली का?
आता अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं मला पुरस्कृत केलेलं आहे.
बरं.
त्या पक्षाचे ज्योतिताई पाटील ह्या नगराध्यक्ष उमेदवार आहेत, त्यांनी मला सपोर्ट दिलेला आहे आणि त्यासाठी मी या इलेक्शनला उभा आहे.
एकूणच म्हणजे तुमचा आता तुम्ही प्रभागामध्ये फिरला, नेमकं काय वाटतंय तुम्हाला प्रभागातून कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा?
एखाद्या समाजाचं कायम आपल्या प्रभागात वर्चस्व आहे, त्या जनतेला हे आता हे काय मक्तेदारी नको आहे, नको आहे.
बरं, नको, ओके.
त्यामुळे जनतेतून उठाव आहे.
म्हणजे लोकांचीच ही मागणी असं आपल्याला म्हणायचं आहे.
जनतेच्या मागणीनुसारच मी माझा अपक्ष अर्ज ठेवलेला आहे असं, आणि त्यांनाही सुशिक्षित माणूस पाहिजे.
ओके ओके. मंडळी, तर पाहिलं आपण प्रभाग क्रमांक 2 मधल्या ज्या समस्या आहेत, एकूणच काही या प्रभागामध्ये भयमुक्त हा प्रभाग व्हावा, त्याचबरोबर शहरसुद्धा भयमुक्त व्हावं आणि त्याची सुरुवात आपल्या प्रभागातून व्हावी या हेतून राजेंद्र चव्हाण यांनी आपली उमेदवारी लावलेली आहे. प्रभागातले काही प्रश्न असतील त्या प्रश्नावरती त्यांनी वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि पुढे जाऊन याच सभागृहामध्ये आपली उमेदवारी असावी म्हणून लोकांच्या रेट्यानं किंवा लोकांच्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवारी लावलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यांना अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी पुरस्कृत केले आणि त्यात आपली उमेदवारी लावत आहेत. आपण स्टुडिओमध्ये आलात, बऱ्याच विषयावरती चर्चा केली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
नमस्ते.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.